तुम्ही स्किनवर खूप सारे क्रीम्स नक्की वापरत असाल, हो ना? पण त्याचा खरंच फायदा होतो का, असा प्रश्न तुम्ही स्वतःलाच कधीतरी विचारलाय का? स्किनवर तुम्हाला इतर कोणतेही प्रोडक्ट्स वापरताना भीती नक्कीच वाटत असेल, हो ना? मग त्याला पर्याय काय आहे, हेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. चेहऱ्यावर कितीही भारीतले क्रीम लावले, कितीही स्किन केअर रुटीन फॉलो केलं, तरीही काही आयुर्वेदिक गोष्टींचा वापर तुम्ही तुमच्या स्किनवर एकदा नक्की करून पाहायला हवाय, ज्याने स्किनवर खूप चांगला आणि लॉंग लास्टिंग असा इम्पॅक्ट दिसू शकतो. आयुर्वेदिक उपचार केल्याने स्किनला तुम्ही सुंदर आणि निरोगी खूप काळासाठी ठेवू शकता. आता असे कोणते आयुर्वेदिक वनस्पती आहेत जे तुम्ही स्किनवर अप्लाय करू शकता? चला येऊयात मुद्द्यावर. नंबर 1, तुळस. ही एक वृद्धत्व विरोधी औषधी वनस्पती आहे जी तुम्हाला सुरकुत्यांविरुद्ध लढण्यासाठी मदत करते. चेहऱ्यावर तुळस लावल्याने त्वचा ओलसर राहते, कारण ती ओलावा पकडून ठेवण्यासाठी मदत करते, ज्यामुळे तुमची त्वचा हायड्रेटेड राहते, त्वचा नितळ सुद्धा दिसू लागते. नंबर 2, अश्वगंधा. या औषधी वनस्पतीचं नियमित जर तुम्ही सेवन केलं ना, तर तुमची त्वचा काही दिवसातच ग्लो करायला लागते. याचं सेवन केल्याने तुमची त्वचा पूर्वीसारखी तरुण आणि चमकदार दिसू लागते. इतकंच नाही तर ही औषधी वनस्पती सुरकुत्या कमी करून त्वचा अगदी गुळगुळीत करण्याचं काम सुद्धा करते. नंबर 3, आवळा. आवळ्यामध्ये तुम्हाला अँटीऑक्सिडंट्स आणि सोबतच व्हिटॅमिन सी मुबलक प्रमाणात पाहायला मिळतं. याचं नियमित सेवन केलं ना तर काय होतं, तर त्वचेचं आरोग्य सुधारतं. हे वृद्धत्व विरोधी गुणधर्मांमुळे परिपूर्ण आहे, म्हणूनच वृद्धत्वाची जर चिन्हे तुमच्या चेहऱ्यावर दिसत असतील तर ती कमी करू शकतात. एवढंच नाही तर केसांचा पोत सुधारतं, मजबूत होतात आणि केसांची वाढही चांगली होते. नंबर 4, शतावरी. जिंगसेन असं सुद्धा याला म्हणतात. शतावरी ही वृद्धत्व विरोधी औषधी वनस्पती आहे. जपानी आणि कोरियन सौंदर्य उत्पादनांमध्ये त्याचं नाव आवर्जून अनेकदा ऐकलं जातं, घेतलं जातं. या औषधी वनस्पतीमध्ये असलेले जे फायटोकेमिकल्स आहेत वृद्धत्वाच्या लक्षणांशी लढतात. ही औषधी वनस्पती तुमच्या त्वचेला सूर्यामुळे होणाऱ्या ज्या नुकसान आहे ना त्यासोबत लढण्यासाठी मदत करतं. शतावरीची पानं आणि मुळांमध्ये व्हिटॅमिन, खनिज आणि अँटीऑक्सिडंट्सचे गुणधर्म असतात. ते आपली त्वचा निरोगी ठेवतात. यामुळे त्वचेतील मृत पेशी काढून टाकण्यासाठी सुद्धा मदत होते. ती आपली त्वचा हायड्रेटेड आणि त्वचेचा टोन उत्तम पद्धतीचा ठेवण्यासाठी मदत करते. नंबर 5, हळदीमध्ये ना काही असे गुणधर्म आढळतात जे स्किनवर जे दिसणारं वाढलेलं वय आहे ना ते कमी करू शकतं. हे मुक्त रॅडिकल्सच्या नुकसानाशी लढतं. हे सूर्यकिरणांमुळे त्वचेचं जे नुकसान होत आहे त्यापासून संरक्षण सुद्धा करतं. औषधी वनस्पतींमधील अँटीऑक्सिडंट्स रोगांपासून संरक्षण करण्यासाठी मदत करतं. हळद खाणं आणि लावणं हे तुमच्या चेहऱ्यावर चमक येण्यासाठीचं एक उत्तम ऑप्शन ठरू शकतो. या व्हिडिओमध्ये इतकंच. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. अजूनही विषय सुचवा ज्याच्यावर तुम्हाला अजून सविस्तररित्या माहिती जाणून घ्यायला आवडेल. lokmat sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला जाऊन आम्हाला फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा lokmat sakhi.